मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. जोगतीन ही नित्याच्या समोर येते आणि तिच्या कपाळावर भंडारा लावत म्हणत असते, जोडीदाराच्या आयुष्यासाठी मागील जन्मातील कुटुंबासोबत द्यावी लागेल कठीण व्रताची साथ, कठीण व्रताची परीक्षा, असं जोगतीन नित्याला सांगत असते. तर इकडे नित्या खूपच घाबरते. तर इकडे नित्या आणि राजमा ह्या दोघीजणीही व्रत करायला जात असतात. तर जोगतीने सांगितलेलं असतं की फुलाच्या वेणीशिवाय हे व्रत पूर्ण होत नसतं. तर तेवढ्यातच तिथे मागून माई पण येतात आणि माईच्या हातामध्ये आपल्याला दिसत आहे की माईच्या हातामध्ये माई ही फुलाची वेणी घेऊन देवीसमोर येत असतात. माई, नित्या आणि राजमा ह्या तिघीजणी करतील का व्रत पूर्ण हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच माई आणि गौरीची होईल का भेट हे बघण्यासाठीही तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महासोमवार बारा फेब्रुवारी रात्री दहा वाजता नक्की बघा, बघायला विसरू नका. आणि चॅनल.